बालमित्रांनो, असं वाटतं ना की पुस्तकं वाचावीत आणि काहीतरी नवीन शिकावं, पण वाचायचं काय? लागलीच आपल्या डोळ्यासमोर येतं हॅरी पॉटर. हॅरी पॉटर इंग्रजीतून आहे, मग करायचं काय? तर मराठीतही अशी खूप सारी पुस्तकं आहेत जी तुम्ही वाचलीच पाहिजेत. त्यातलं आता हे एक आहे फास्टर फेणे, गुलमर्गचे गूढ आणि फास्टर फेणे, भारा भागवतांचं हे आहे. आणि असंच फास्टर फेणे हे एका लहान मुलाच्या संदर्भातलं पुस्तक आहे. त्याने खूप साऱ्या करामती केल्या आहेत बरं का. आणि त्याच्यामध्ये जादू वगैरे असं काही नाही आहे, पण तुम्हाला त्याच्या खोड्या ऐकायला, वाचायला फार मजा येईल. मग अशी कोणती पुस्तकं आहेत फास्टर फेण्यांची? तर फास्टर फेणे टोला हाणतो, फास्टर फेणे डिटेक्टिव्ह, फास्टर फेणे एक्सप्रेसची कामगिरी, फास्टर फेणे काश्मीरी करामत, गुलमर्गचे गूढ आणि फास्टर फेणे, प्रतापगडावर फास्टर फेणे. तर त्याची अजून फास्टर फेण्याची गाजलेली पुस्तकं कोणती आहेत बरं? फुरसगीचा फास्टर फेणे, बाल बहादर फास्टर फेणे, फास्टर फेणेचा रणरंग, आगे बढो फास्टर फेणे, जवानमर्द फास्टर फेणे, ट्रिंग ट्रिंग फास्टर फेणे. तर अशा सगळी पुस्तकं तुम्ही जरूर वाचा आणि त्याच्या करामती वाचून तुमची हसून पुरेवाट होईल. आणि त्याच्यामध्ये दुसरं काय आहे की त्या करामतींमध्ये त्याने किती ॲडव्हेंचर केलेले आहे तेही तुम्हाला वाचायला मिळेल. खूप छान त्याची डिटेक्टिव्हगिरी वगैरे सगळं वाचून खूप मजा येईल बरं का. तर वाचाल ना नक्की फास्टर फेणे? फक्त आपल्याला हॅरी पॉटर वगैरे अशी इंग्रजी पुस्तकं नाही, तर काही मराठी पुस्तकंसुद्धा वाचायची आहेत. आणि त्याचा परिचय जर तुम्हाला ऐकायचा असेल, वाचायचं असेल, कोणती पुस्तकं वाचायची बघायचं असेल, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.